माझ्याने करणं होत नाही.
शिव्या कशाला द्यायला?
तू आईच्या बापाला आला होता.
शिव्या कशाला द्यायला?
तुला तर इथे बघणार होतं बरं का बसलो.
शिव्या कशाला द्यायला आईच्या बापाला?
अरे तू कशाला आला इथं?
चालू आहे दिसे ना का? शिव्या कशाला द्यायला?
कशाला?
आईवर जाऊ नका. काय आईवर कशाला शिव्या द्यायला?
काय तुझं पैसे बघणार होतो तुला, तुला पैसे बघणार होतो.
आईवर कशाला शिव्या द्यायला?
अरे
आईवर शिव्या द्यायला.
तुला काय तुला गिरायकाला दिलं ना तुला पैसे बघणार होतो मी तुला.
गिऱ्हाईक चालू आहे दिसे ना का? अरे मित्रा, मारामारी करायला लागते.
आता हे पैसे तुझ्या मला काय असं केलाय?
अरे मग तुला माणसाला बोल ना मित्रा, मारामारी काय लागला का मग तू?
पैसे तुला बघणार होतो. पैसे तुला बघणार होतो.
माझं नाव ऋतुराज बालाजी मोरे. व्यवसाय माझं सलून कटिंगचं दुकान आहे. त्या दुकानात गिराईक होतं, 2-3 वेटिंग होते गिराईक माझ्या हातावर. एक पोरगा आला अचानक, दाढी कटिंग करायची म्हणला. मी म्हणलं गिराईक आहे माझ्या हातावर, वेळ लागेल म्हणलं. त्यानं म्हणला माझं कर म्हणलं आधी. म्हणलं बसा म्हणलं 15-20 मिनिट. त्यानं म्हणला माझं कर आधी म्हणलं. नंतर म्हणला, मी म्हणलं थांबा म्हणलं 15-20 मिनिट. त्यानं म्हणला मग शिवेगाळी करायला मला. त्यानं शिवेगाळी करू नको म्हणून मी सांगितलं त्याला, शिवेगाळी करू नको म्हणून सांगितलं. त्यानं उठला, अंगावर आला, धक्का दिला, 2 बुक्या ती मारल्या. त्याच्या हातात काहीतरी होतं हत्यार, ते घातलं डोक्यात आणि मारलं मला.